हा करू. तुला ते टेन्शन घेतो.
साहेब नमस्कार. अहो, हा सर्वसामान्य शेतकरी आहे, त्याची परिस्थिती नाही, तुम्ही 5-5 हजार रुपये दंड मारता. 5-5 हजार रुपये दंड मारता तुम्ही.
दंड आम्ही ठरवत नाही, हे शासनाचा दंड आहे.
अहो, इथं डंपर चालले, करा ना कारवाई. वाळूच्या गाड्या तुम्हाला घेऊन जाऊ का?
चला की.
किती वाळूच्या गाड्यावर या, येतो चौकात उभा राहा. किती वाळूच्या गाड्या जाऊन राहिल्या?
गाडी
साहेब, त्यांनी
अहो, या माणसाच्या पायात चप्पल नाहीये.
चप्पल नाही माहित आहे, तुम्ही 5,000 रुपये
तो माणूस रडू राहिला रस्त्यावर. जेवण नाश्ता नाही, अन्न नाही, तुम्ही 5-5 हजार रुपये दंड करता.
कपडे चोरले,
काय चूक झाली त्याची? तुम्ही लावले का पाठीमागे सीट बेल्ट?
काय घालायचंय?
सीट बेल्ट लावले का तुम्ही? तुम्ही आहे का नाही मग?
नाही, माझ्या पोराला खायला काय घालायचंय मी?
तुम्ही सीट बेल्ट लावला का? तुम्ही नियम सांगतात ना, तुमचा ड्रेस आहे का पूर्ण?
युनिफॉर्म आहे तुमचा.
हा, तुम्हाला व्हाईट शर्ट दिलं का अशा पद्धतीने? त्यांचं युनिफॉर्म आहे. तुमचा आहे का सीट बेल्ट? मला एक गोष्ट सांगा, तुम्हाला सीट बेल्ट दिला का नाही?
साईडला थांबलेली होती.
अहो, बंद असू दे, मी तुम्हाला बघितलं ना, तुम्ही सीट बेल्ट घालेलं नाहीये.
मी 2,000 रुपये
हे इकडे पुढे घे, हे पुढे या असं.
मी म्हणतो सगळे.
अहो, हा सर्वसामान्य माणूस आहे, याच्या पायामध्ये चप्पल नाही, तुम्ही 5-5 हजार रुपये दंड करता. अहो, डंपरवर करा, वाळूच्या गाड्यांवर कारवाई करा ना तुम्ही.
चोरीच्या गाड्या चालू आहे साहेब.
चोरीच्या गाड्या चालू करा.
गाडी तुम्ही घेऊन
तुम्हाला कायदेशीर कारवाई करण्यामध्ये आम्ही आडवं येत नाही. तुम्ही करा बिंदास.
गाडी घेऊन जा.
तुम्ही सगळ्यांना
गाडी घेणार, मी सोनं चोऱ्या चालू करणार आहे.
यांनी चोरी करायची का?
मी चोरी करणार आहे आता इथून पुढं.
घेतली तेव्हापासून त्यांनी ऑनलाईन की
अहो साहेब, तुम्ही माणूस बघा ना, तुम्ही काही दयामाया माणूस की शिल्लक आहे का नाही?
नाही आहे माझी नाही आहे परिस्थिती.
म्हणजे तुमच्या गावी तर डंपर चालतात मोठे मोठे.
नाही, मी तुम्हाला
किती डंपर तुम्हाला सांगू?
हे बा डंपर.
हा, आता ही गाडी चालली, याच्यावर काहीच नाही दबा.
त्या नंबर
काय नंबर सुद्धा टाकेल
नंबर दिला.
आता आम्ही चेक जेव्हा करू तेव्हाच कळेल ना.
नाही, पण ही चूक आहे. तुम्ही सर्वसामान्यांना वेठीस धरू नका. तुम्हाला हात जोडून विनंती.
नंबर
तुम्हाला कारवाई करण्यापासून आम्ही अजिबात थांबवत नाही, पण तुम्ही अशी गरीब लोकांना नका त्रास
2,000 घ्या साहेब त्यांनी.
डंपर चालू आहे
तुम्ही म्हणताय.
तुम्ही सर्वसामान्य गरीब लोकांना त्रास नका देऊ.
मी सुजय दादाकडे जाणार याच्याबद्दल, मी जाणार आहे.
नाही, तुम्ही सर्वसामान्यांना काय त्रास देता?
मी सुजय दादाकडे जाणार.
बोलू नका.
बरं का?
आमचं काय म्हणणं आहे?
नाही नाही, तुम्ही कारवाई करा, तुम्हाला कोणी थांबवलं का? तुम्ही सर्वसामान्य लोकांना त्रास देऊ नका ना.
हे डंपरवर नंबर आहे.
परिस्थिती नाही. हिने चोऱ्या करायच्या का? दारू गांजा विकायचा का? काय करायचं हिने?
आम्ही तुमच्याशी बोलू का डंपर करू जाऊ का?
अहो, नाही नाही, तुम्ही पकडा, पण माझं काय म्हणणं आहे, लय वाळूच्या गाड्या झाली, तुम्ही करा कारवाई.
करतो ना कारवाई.
बरोबर.
अहो, राजरोस कोण आहे राव?
तेवढं करतो पण याचे सगळे ते पेपर आणि गाडी.
सगळे गाडी ऑनलाईनच नाही.
विनंती आहे की तुम्ही फक्त सर्वसामान्य त्रास देऊ नये. या माणसाची नाही हो परिस्थिती.
टू व्हीलर वाल्याचा जीव
मी तिथं
याची परिस्थिती नाही हो.
टू व्हीलर वाल्याला.
मला सांगा, मंगळवारचा हप्त्यातले एकच बाजार आहे.
एकाच बाजार करतो.
इन मिन त्याला 5,000 रुपये तरी भाडं भेटेल का?
तुम्हाला हे
तुम्ही पण एक सर्वसामान्य कुटुंबातील एक माणूस म्हणून तुम्ही विचार करा.
फोर व्हीलर आहे, आहे फोर व्हीलर.
आहे ना माझ्याकडे.
टू व्हीलर आहे.
सगळं आहे माझ्याकडे.
तुमच्याकडे लायसन आहे?
आहे.
इन्शुरन्स आहे गाडीचा?
सगळ्या गोष्टी
पीयूसी आहे.
हा, मग ह्या
अहो, सगळ्या गोष्टी आहेत, त्याची परिस्थिती नाही ना हो.
परिस्थिती साहेब, माझी परिस्थिती माझी परिस्थिती
दादांकडे आहे का तसं?
अहो, मी काय म्हणतो,
नाही आहे.
जर काय का टू व्हीलर येऊन तुम्हाला धडकला
आज चोरीचे डंपर चालू साहेब, कारवाई करा ना तुम्ही.
हो, ऐका ना.
माझी परिस्थिती नाही, मी तुम्हाला हेच बोललो.
हो दादा, लोणीत जेवढ्या लोणीच्या बाजारात जेवढ्या गाड्या आहेत त्या सगळ्या शेतकऱ्यांच्या गाड्या आहेत.
बरोबर आहे, गरीब लोक आहे.
मंगळवार आणि बुधवार.
हा.
आणि आमची मार्केट कमिटीला पण आम्ही सांगितलं, तुम्ही मंगळवार आणि बुधवार काय करताय, इथे येता आणि चौकात थांबता आणि शेतकऱ्यांच्या गाड्या 8 दिवसातून एकदाच बाहेर येतात.
हा. हा.
त्यांना लय तर लय एक लोकल मागे 300 रुपये उरात आणि तुम्ही 20-20, 25-25 हजार रुपये फाईन टाकून द्या
100% बरोबर.
हा, कसं
त्यांचे.
जनता
करायचं मला सांगा.
तो जगन का
किती एवढा
अहो, ते उपजीविकेसाठी करतात, स्वतःचा उदरनिर्वाह करतात, ते काय कमून कुठे बिल्डिंग बांधत नाही हो.
मरण, हा, जगन का मरण तो. हा,
पेपर ओके ठेवा, आमचं काय म्हणणं नाही.
आपण डंपर धरा ना.
अहो, तुम्ही कायदा मग मी काय म्हणतो, पेपर ठीक आहे, तुम्ही आज 5,000 केला ना, 25,000 करा दंड.
ते डंपर पेपर कोण
हा,
हे जे डंपर चालला ना, चांगले चांगले लोक, त्यांच्यावर कारवाई करा फक्त.
त्यांचे पेपर.
त्यांच्यावरती पण कारवाई करू.
अहो त्यांचं कार्ड राहत, त्यांच्या कसं काय कारवाई कर.
तुम्ही फक्त वर्दीचा उपयोग आहे ना चांगल्या कामासाठी करा. करा तुम्ही डंपरवर कारवाई, वाळू बंद करा.
हो
तुम्हाला घेऊन जाऊ का पॉईंटला?
ऐका ना हो दादा,
मी काय म्हणतो, पेपर
तुम्हाला आज वाळूच्या गाड्यांवर घेऊन जाऊ की या सगळ्या नदी काठी तुमच्या हद्दीमध्ये?
चला घ्या. हा
ठीक आहे, तुमचा नंबर द्या, नंबर घ्या साहेबांचा,
ऐका ना, अहो त्यांचं कार्ड राहत, कोणतं गाडी ओव्हरलोड
घ्या. घ्या.
त्यांचा नंबर घ्या, यांना संध्याकाळी
बिना ओव्हरलोडची चालते.
96 हा 96 89 89 581 581 281.
बोला. चला, तुम्हाला लोकेशनला घेऊन जा, तुम्ही कारवाई करा त्या गाड्यांवर. चला, तुम्हाला आज लोकेशन देतो, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही कारवाई करा, प्रामाणिकपणे कारवाई करा, बस. ठीक आहे, एवढी
जे
पण माझं
विनंती.
डंपर माल
एकच म्हणणं आहे, नाही काय दादा, तुम्ही म्हणताय ना, ऐका, ठीक आहे, चालेल चालेल, काय हरकत नाही.
फक्त गरीब लोकांना त्रास देऊ नका, नाही तर आम्ही पालकमंत्र्यांकडे जातो, समस्या सांगतो.
पण तुम्हाला काय वाटतं, गाडीत काय पत्र क्लिअर पाहिजे का नको?
हे बघा, याच्या जागी जर दुसरा माणूस असता आलं नसतो तुमच्याकडे, तुमच्यापर्यंत आलं नसतो.
परिस्थिती पाहिजे त्याची. हा हा हा
आम्ही आलो.
सर्वसामान्य लोकांना त्रास देऊ नका, फक्त एवढीच विनंती, बाकी काहीच म्हणणं नाही आमचं.
हा हा बरोबर. नाही म्हणजे तुम्ही बघा, तुम्ही म्हणताय ना,
नाही आमचं ओ ऐका ना, कागदपत्र क्लिअर, कागदपत्र.
प्रशासन आहे ना, प्रशासन जे आहेत ना लोक ज्यांचं चालतं, जे हप्ते देतात किंवा लक्ष्मीचं दर्शन, त्यांच्यावर कारवाई करत नाही. या सर्वसामान्य लोकांवर कारवाई करतो. आणि हा पोटा पाण्याचा प्रश्न सोडवतोय, हा काय कुठे पैसे कमवून देत नाही.
हा, उतरू 5 मिनिटं थांबतो.
माझं
यांनी जर दोन पैसे नाही कमवले तर याचे पोरं घरी उपाशी राहतील, बायका पोरं उपाशी राहतील साहेब.
पेपर ओके पाहिजे बस, आमचं एकच म्हणणं आहे.
अहो काय नाही परिस्थिती त्याची, कसं करणार तो?
पेपर ओके करायला पैसे
मग माझं म्हणणं आहे ना की ते डंपर काहीच नाही त्यांच्याकडे, तुम्ही त्यांच्यावर कारवाई करा.
पैसे राहिले पाहिजे ना काहीतरी.
आज तुम्हाला नेतो मी. इथं वाळू चालू आहे, इथं मुरुम चालू आहे, त्यांचं काय ओके मला सांगा बरं.
हा ओके नसेल आम्ही कारवाई करणार म्हणजे करणार. ज्याचे कागदपत्र क्लिअर नाही त्याच्यावर कारवाई होणार.
पण ठीक आहे, चल तुम्हाला आज लोकेशन देतो, तिथून तुम्ही कारवाई करा.
तुमचं नाव काय म्हटले?
साहेब प्रसाद वगैरे पत्रकार आहे.
प्रसाद घोगरे. चालेल चालेल, ठीक आहे. आणि म्हणजे तुमच्या माध्यमातून पण
नाही बा, दुसऱ्या झालं, मागच्या वेळेस ते सातपुते साहेब होतं, त्यांना पण मी डेअरीवर प्रश्न विचारला होता.
हा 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 हा
त्यांना हीच विनंती की तुम्ही कारवाई करण्यापासून आम्ही तुम्हाला थांबवत नाही, तुमचं काम तुम्ही करतात, अभिनंदन आहे.
हा
पण तुम्ही सगळ्यांवर कारवाई चांगली करा, बस एवढीच विनंती, एवढीच विनंती तुम्हाला, बाकी काहीच म्हणणं नाही.
हा
हो.